कधीकधी आयुष्यात असा क्षण येतो जेव्हा आपण बाहेरून हसतो पण आतून तुटत असतो. जेव्हा आत्मविश्वास हरवतो, मनात भीती बसते आणि आपल्या क्षमतेवरच शंका येते. अशावेळी एकच प्रश्न डोक्यात घुमत असतो की मी खरंच या जगात माझा काही खास करू शकते का? मिशेल ओबामा, अमेरिकेच्या माजी फर्स्ट लेडी, पण त्यापेक्षा जास्त एक आई, एक पत्नी आणि एक सामान्य स्त्री जी स्वतःच्या शंका, भीती आणि असुरक्षिततेशी रोज लढत होती. ती म्हणते, आपण सर्वांच्या हातात एक प्रकाश असतो, पण तो कधी लपतो, कधी विझतो आणि कधी इतरांच्या मतांमुळे फिकट होतो. हा पुस्तक त्या प्रकाशाला पुन्हा जागं करण्याबद्दल आहे. The light we carry म्हणजे आपल्या आतल्या शक्तीची ओळख करून घेणं, स्वतःवर विश्वास ठेवणं आणि संकटाच्या अंधारात स्वतःचा प्रकाश शोधणं. तर चला, आज आपण जाणून घेऊया मिशेल ओबामा यांच्या ह्या पुस्तकातून आपल्याला जीवन बदलणारे कोणते धडे मिळतात. हा प्रवास आहे आत्मविश्वासाचा, भीतीवर मात करण्याचा आणि स्वतःच्या प्रकाशानं जग उजळवण्याचा. 1. भीतीला स्वीकारा. Fear is not your enemy. Michelle Obama सांगते की तिला नेहमीच भीती वाटायची, अपयशाची, टीकेची आणि कधीकधी स्वतःला कमी समजायची. ती म्हणते, भीती म्हणजे अंधार नाही, ती एक सिग्नल आहे आपल्याला सजग करण्यासाठी. ती लहानपणापासून शिकली की भीती टाळायची नसते, तर तिच्याकडे लक्ष द्यायचं असतं. ती सांगते की जेव्हा ती पहिल्यांदा व्हाईट हाऊसमध्ये झाली तेव्हा तिला सतत लोक न्याय करत होते. तिचं कपडे घालणं, बोलणं, प्रत्येक हालचाल. पण तिनं भीतीला अडथळा न बनवता ती तिची दिशा बनवली. ती म्हणते, जर तुला भीती वाटत असेल म्हणजे तू काही महत्त्वाचं करतोय किंवा करतेस. आपल्या दैनंदिन आयुष्यातही असंच होतं. नवीन नोकरी सुरू करताना, कोणासमोर बोलताना किंवा आयुष्यात मोठा निर्णय घेताना भीती येतेच. पण जर आपण त्या भीतीला मान्य केलं, तिच्याशी संवाद साधला, तर ती आपली ताकद बनते. मिशेलचा संदेश साधा आहे. भीती ही तुमची शत्रू नाही, ती तुमची साथीदार आहे. फक्त तिला समजून घ्या आणि तिला तुमच्यावर हुकूम चालवू देऊ नका. 2. लहान पावलं, मोठे बदल. Start small but start. Michelle सांगते की मोठं काही साध्य करण्याचा एकच मार्ग आहे, लहान पावलं उचलणं. ती म्हणते, मोठ्या स्वप्नांना लहान कृतींच्या साखळीत गुंफलं जातं. ती स्वतः सांगते की व्हाईट हाऊसमध्ये असताना ती प्रचंड दडपणाखाली असायची. प्रत्येक दिवशी परिपूर्ण असणं, लोकांना प्रेरणा देणं हे सर्व अवघड होतं. पण ती दररोज फक्त एक लहान गोष्ट करत असे. कधी कोणाला हसून भेटणं, कधी छोटा आभार मानणं. ह्या छोट्या कृतींनी तिचा आत्मविश्वास वाढवला.
आपणही अनेकदा विचार करतो की सगळं एकदम बदलायचं, पण बदल कधीच एकदम होत नाही. तो लहान पावलांनीच सुरू होतो. रोज थोडं चांगलं होणं, रोज थोडं पुढे जाणं. ती म्हणते, तुमचा प्रवास परिपूर्ण नसेल, पण तो सुरू झाला हेच तुमचं यश आहे. 3. आपल्या टूलकिटचा वापर करा. Build your personal toolkit. Michelle ह्या पुस्तकात सांगते की प्रत्येक व्यक्तीकडे एक टूलकिट असावं, म्हणजे मानसिक आणि भावनिक साधनांचा संग्रह. ही साधनं म्हणजे संयम, सकारात्मक विचार, विनोदबुद्धी आणि आधार देणारी माणसं. ती म्हणते, जेव्हा जीवन कोसळतं तेव्हा या टूलकिटमधल्या गोष्टी आपल्याला उभं ठेवतात. ती स्वतःला नेहमी आठवण करून द्यायची, तू आधीही संकटं झेललेस, म्हणजे ह्यावेळीही करू शकतेस. आपल्यापैकी अनेकजण फक्त बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून असतात, नोकरी, पैसा, ओळख. पण खरं टूलकिट आत तयार होतं, आपल्या विचारांमध्ये आणि सवयींमध्ये. मिशेल सुचवते, दररोज काही मिनिटं स्वतःसाठी घ्या जे तुम्हाला स्थिर ठेवेल. कधी डायरी लिहा, कधी चालायला जा किंवा फक्त शांत बसा. हेच तुमचं आतलं शस्त्र आहे जे जीवनाच्या प्रत्येक संकटात तुम्हाला मार्ग दाखवेल. 4. एकटेपणातून जोडणीकडे. Finding strength in connection. Michelle सांगते की ती अनेकदा एकटी वाटायची, विशेषतः जेव्हा ती सार्वजनिक जीवनात होती. ती म्हणते, लोक मला नेहमी फर्स्ट लेडी म्हणून पाहायचे, पण कोणीही मिशेल म्हणून नाही. ती शिकली की जोडणी म्हणजे परिपूर्ण लोकांची नाही, तर खऱ्या लोकांची असते. ती नेहमी अशा लोकांसोबत राहायची जे तिला प्रामाणिक फीडबॅक द्यायचे, तिच्यावर विश्वास ठेवायचे. आपणही सोशल मीडियावर हजारो फॉलोअर मिळवू शकतो, पण खरी जोडणी तीच जिथे आपण स्वतःसारखे राहू शकतो. मिशेल म्हणते, आपण एकमेकांची प्रकाश आहोत. जेव्हा आपण इतरांना उजळवतो तेव्हा आपलाही प्रकाश वाढतो. हा धडा प्रत्येकासाठी आहे. आपला गट शोधा, तुमची माणसं ओळखा आणि त्यांच्याशी प्रामाणिक राहा. 5. बदलाचा स्वीकार. The power of adaptability. जीवन कधीच स्थिर नसतं. मिशेल सांगते की ती लहानपणी कामगार वर्गातील कुटुंबात वाढली, नंतर अमेरिकेच्या सर्वात शक्तिशाली ठिकाणी पोहोचली. हा प्रवास तिला शिकवतो, बदल हा भयावह नसतो, तो वाढीचा एक टप्पा असतो. ती म्हणते, तुमचं जीवन किती बदलतंय ह्यावर नाही, तर तुम्ही त्याला कसं स्वीकारता ह्यावर सर्व काही अवलंबून आहे. ती नवीन वातावरणात जुळवून घेणं, नवीन लोकांशी संवाद साधणं आणि परिस्थितीनुसार वागणं शिकली. आपणही अनेकदा बदलाला घाबरतो, पण बदलाशिवाय प्रगती नाही. ती सुचवते, जेव्हा परिस्थिती तुमच्यावर नियंत्रण ठेवत असल्याचं वाटतं तेव्हा श्वास घ्या आणि विचारा, मी यातून काय शिकू शकतो?
6. स्वतःचा प्रकाश ओळखा, The light within you. ह्या पुस्तकाचं मूळ सार. मिशेल सांगते, प्रत्येक व्यक्तीच्या आत एक प्रकाश आहे जो तिचं खऱ्या अर्थाने अस्तित्व दाखवतो. पण हा प्रकाश भीती, तुलना आणि असुरक्षिततेच्या ढगांमुळे लपतो. ती सांगते, आपण स्वतःचा प्रकाश शोधला की आपण इतरांना अंधारातून बाहेर आणू शकतो. हा प्रकाश म्हणजे तुमचं धैर्य, तुमची सहनशीलता आणि तुमची ओळख. ती म्हणते, जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो आपल्या कमतरतांसह, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने उजळतो. हा प्रकाश दुसऱ्यांशी तुलना करून नाही, तर स्वतःशी प्रामाणिक राहून टिकतो. 7. आशेचा आधार, Holding on to hope. Michelle सांगते, जेव्हा परिस्थिती हाताबाहेर जाते तेव्हा आशाच एकमेव आधार असते. ती स्वतः अनेक वेळा निराश झाली, विशेषतः समाजात असलेल्या अन्यायामुळे. पण ती नेहमी स्वतःला आठवण करून द्यायची, आशा म्हणजे काहीतरी घडेल अशी अपेक्षा नाही, तर आपण प्रयत्न करत राहू अशी खात्री. ती लोकांना सुचवते, सकारात्मकता म्हणजे वास्तव नाकारणं नाही, तर त्यात अर्थ शोधणं आहे. आपण लहान कृतींनी आशा जिवंत ठेवू शकतो, कोणाला मदत करणं, आभार मानणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणं. मिशेल म्हणते, जर प्रत्येकजण स्वतःचा छोटासा प्रकाश जिवंत ठेवेल तर जग अंधारात कधीच राहणार नाही. लेखिकेचा संदेश, ऑथर्स मेसेज. Michelle Obama हे पुस्तक लिहिताना म्हणते, मी माझी कहाणी शेअर करतीये कारण मी परिपूर्ण नाही, पण मी शिकत आहे. तिचा उद्देश लोकांना सांगणं आहे की जीवन परिपूर्ण नसतं, पण ते सुंदर होऊ शकतं जर आपण आपला प्रकाश जिवंत ठेवला तर. ती म्हणते, मी फर्स्ट लेडी म्हणून नाही, तर एक आई, एक स्त्री आणि एक विद्यार्थी म्हणून लिहितीये. तिचा संदेश आहे, आपला प्रकाश शोधा, तो जपून ठेवा आणि इतरांच्या आयुष्यात तो वाटा. मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात अंधार तर येणारच, कधी भीती, कधी निराशा, कधी एकटेपणा. पण त्या अंधारावर विजय मिळवायचा असेल तर आपल्याला फक्त एक गोष्ट करायची आहे, आपल्या आतल्या प्रकाशावर विश्वास ठेवायचा आहे. मिशेल ओबामाचं The Light We Carry हे पुस्तक आपल्याला शिकवतं की आपण सर्वजण प्रकाश घेऊन आलोय, फक्त त्याला उजळवायचं आहे. तुमचं आयुष्य कितीही कठीण असलं तरी तुमचा प्रकाश पुरेसा आहे मार्ग दाखवण्यासाठी. जर तुम्हाला हा सारांश आवडला असेल तर BookBoli चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमचा पुढचा सुचवलेला व्हिडिओ नक्की पहा, The Power of Now, Eckhart Tolle. तो व्हिडिओ तुम्हाला मनशांती आणि वर्तमानात जगण्याची ताकद देईल. BookBoli, प्रत्येक पुस्तकातून प्रकाश शोधण्याचा प्रवास.